हे हरवून गेलं सुखाच सपान, पुनवच चांदन पेटल, बदलल सार जगाच वागन.
आणि ओढे नाल्याच्या जवळचं जे क्षेत्र आहे ते तर आपण घेतच असतो ना. हा एक भाग झाला. दुसरं, जमीन जी खरडून गेली आहे हा, त्या बाबतीत पण हायगे नको व्हायला, पंचनामे करून घेऊ.
सोयाबीन किती?
नंतर पुढे काय?
सोयाबीन पाच हेक्टर आहे.
पाच हेक्टर सोयाबीन होतं आणि दुसरं काय तूर होती,
हो हो, मूग आणि उडीद होता, बाकी दुसरं हो.
मूग उडीद. पीक कापणी प्रयोगाकडे नीट लक्ष द्यावं लागणार आहे, त्यात हायगे नाही होऊ द्यायची. कारण आता
पाणी आले सगळ्या घरात, पाणी शिरले, काय मसरात पाणी शिरले सगळं.
पुरात यो कल्लोळ.
ह्याच्या आधी आता तुम्ही ज्येष्ठ लोक आहात, असं कधी परिस्थिती होती का?
नाहीच ना, नाही नाही, अशी कधीच परिस्थिती नव्हती.
एवढं भयानक परिस्थिती होती का? नव्हती. म्हणून मी काय म्हटलं, मुख्यमंत्र्यांना मी पत्र दिलं. काय म्हटलं मी? मी म्हटलं की ओला दुष्काळ जाहीर व्हावा ही जनभावना आहे.